पेणमध्ये चालत्या कारला अचानक आग, मोठी दुर्घटना टळली. अग्निशामक दलाच्या तत्परतेने आग आटोक्यात. रायगड जिल्ह्यातील पेण शहरात मंगळवारी सायंकाळी सव्वा सातच्या सुमारास चालत्या कारला अचानक आग लागल्याची घटना घडली. पुणे येथून दापोलीकडे जात असताना पेण खोपोली रोडवरील श्री कॉम्प्लेक्स समोर या कारने अचानक पेट घेतल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. कारमधून धूर बाहेर येताना दिसताच कारमधील तीनही प्रवासी तातडीने कार बाहेर पडले आणि क्षणार्धात कारने पेट घेतला. यावेळी स्थानिकांनी अग्निशामक दलाला माहिती दिली. माहिती मिळताच पेण नगर परिषदेच्या अग्निशामक दलाचे जवान तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांच्या तत्परतेमुळे काही वेळातच आग आटोक्यात आणण्यात यश आले. या घटनेत कारचे नुकसान झाले असले तरी सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. यावेळी कारमध्ये अजय प्रल्हाद मानकर वय एकोणतीस, अजय गौतम पगारे वय चोवीस आणि चेतन संदीप इंदोरे वय बावीस हे तीन प्रवासी प्रवास करत होते. आग लागण्याचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नसले तरी वेळीच कारमधून बाहेर पडल्यामुळे तिघही सुरक्षित असल्याची माहिती मिळाली आहे.
आपण पाहत आहात शिवतेज समाचार.